Audio Jungle.
सकल मराठा समाजाच्या वतीने आज धाराशिव बंदची हाक दिली असता धाराशिव शहर हे कडकडीत बंद. मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाच्या समर्थनार्थ धाराशिव शहर हे कडकडीत.
बंदचं आवाहन केलं होतं. त्या बंदला सबंध धाराशिवच्या सर्व वर्गानं, व्यापारी असतील, समाज बांधव असतील, सर्वांनी असा प्रतिसाद दिलेला आहे. या बंदच्या मागे आमचा एवढाच उद्देश होता की मनोजदादाची तब्येत खूप खालावलेली आहे, मराठा समाजाच्या भावना खूप तीव्र झालेली आहे, सरकारला जाग येत नाही. हा आज आम्ही फक्त शांततेच्या मार्गाने बंद केलेला आहे. सोमवारपर्यंत जर आरक्षणाचा विषय मिटवून मनोजदादाचं आरक्षण जर स्थगित नाही केलं तर खूप तीव्र पद्धतीचा आंदोलन छेडलं जाईल, जे महाराष्ट्राला खूप महागात पडेल.
आज दुपार आपण धा धाराशिव अंतरवालीकडे निघत आहे. काय विशेष आहे आपल्या इथं?
नाही, आमचं त्याच्यामध्ये आम्ही मनोजदादाच्या नेतृत्वाखाली सर्व सबंध मराठा समाज काम करत आहे. तर मनोजदादाची तब्येत खूप खालावलेली आहे, बघवत नाही आम्हाला सध्या इथं. एक एक दिवस आमचा मरणासारखा चालू आहे. म्हणून आम्ही आज निर्णय घेतला की बंद करून अंतरवालीला निघालेलो होतो आम्ही सर्वजण. आम्हाला अशी माहिती मिळालेली आहे त्या ठिकाणी ओबीसीचे पण काही आंदोलक बसवलेले आहेत त्या ठिकाणी या बाजूलाच वडी बुद्रुक गावामध्ये, आणि त्या ठिकाणी रात्री थोडासा शाब्दिक बाचाबाची पण झालेली आहे त्या ठिकाणी. म्हणजे काय असं कशासाठी करायला लागले? सरकारची जबाबदारी आहे दोन आंदोलकांना कसं सांभाळायचं, ते का भांडणं लावायचं काम करायचं. इथून जर मोठी जागी जंगल घडली तर.
सर्वांना जय शिवराय. आज धाराशिव जिल्हा बंदची हाक देण्यात आली होती सकल मराठा समाजातर्फे. तरी धाराशिव शहरातील व्यापारी वर्गाने किंवा सर्वसामान्य धाराशिवकरांनी आम्हाला भरभरून प्रतिसाद दिला आहे, बंदला उत्स्फूर्त पाठिंबा दिला आहे. सरकारला एवढंच म्हणणं आहे, आज मनोजदादा या वर्षामध्ये सहाव्यांदा उपोषणाला बसले आहेत. आज त्यांचा पाचवा दिवस आहे. त्यांची प्रकृती खालावली असल्या कारणाने आज हे धाराशिव बंदचं आवाहन केलं होतं आणि त्याला धाराशिव शहरवासियांनी भरपूर प्रतिसाद पण दिलेला आहे. पण या नालायक सरकारला जाग कधी येणार आहे हेच बोलायचं आहे आम्हाला. टीव्ही मध्ये काही दिवसापूर्वी बातम्या येत होत्या की सतरा सप्टेंबरला कमीत कमी हैदराबाद गॅजेट तर लागू करतील म्हणून, पण सतरा सप्टेंबर होऊन गेलं तरी पण आणखीन हैदराबाद गॅजेटचा पण काही विषय नाही आणि आरक्षणाचा तर विषय लांबच राहिला. पण आता मराठा समाजाची कुठंतरी आता सहनशीलता संपत आलेली आहे आणि या याच्यामध्ये जर काही उग्र झालं.